नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. जानकीच्या हाताला भाजलेलं असल्यामुळे तिला चपात्या करता येत नाही, म्हणून सुमित्रा म्हणते ऐश्वर्याला, चल बरं आता तू चपात्या कर. ऐश्वर्या म्हणते मी? तर सुमित्रा विचारते, येतात ना चपात्या? तर ऐश्वर्या म्हणतात, हो येतात ना मला चपात्या. म्हणून ती वाकड्या तिकड्या चपात्या बनवते. तितक्यात तिथे सौमित्र अवंतिका येतात. ओवी त्यांना बघून हाक मारते, आई बाबा सगळेजण बाहेर या, अवंतिका काकी आणि सौमित्र काका आलेत. सगळेजण अवंतिका आणि सौमित्राला बघून खूप आनंदी होतात. ऐश्वर्याला मात्र खूप राग येतो. फार बरं केले सौमित्र तू आलास, असं सुमित्रा म्हणते. ऐश्वर्या म्हणते, आरती झालं की आपण सर्वजण जेवण करूयात. तर ऐश्वर्या सगळ्यांना जेवण वाढत असते. अवंतिका सौमित्र तिच्याकडे बघतच असतात. तेव्हा जानकी म्हणते, आज सगळा स्वयंपाक ऐश्वर्याने बनवला आहे आणि ह्या सगळ्या चपात्या तर तिनेच केल्यात. तर अवंतिका एक चपाती उचलून घेते आणि म्हणते, अच्छा हो का, एक तरीच म्हटलं एकही पोळीचा आकार व्यवस्थित आलेला नाही. ती ऐकून ऐश्वर्याला खूप राग येतो. ती एक चपाती पूर्ण घेते पोळी डब्यातली आणि बळजबरीने अवंतिकाच्या तोंडात कोंबत असते, तुला गोल लागते ना पोळी, बोल. अवंतिकाला ऐश्वर्याचा खूप राग येतो. ती जानकीला म्हणते, माझं काय आहे ना वहिनी, जे काय आहे ना ते तोंडावर असतं. तर जानकी म्हणते अवंतिकाला, संसार टिकवायचा असेल, घर जोडून ठेवायचं असेल तर या कात्रीच्या धारेचा काही उपयोग नाही. तर अवंतिका जानकीच्या बोलण्याचा अर्थ समजून घेईल का? धन्यवाद.